आदिवासी बांधवांना मी नम्र विनंती करतो की त्यांचा विरोध करणं हा बेगडी आहे. ज्याला कुणाला पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी लढायची असेल, असे लोक राजकीय हेतून प्रेरित होऊन समाजाला मिसगाईड करण्याचा प्रयत्न करतात, भडकवण्याचा प्रयत्न करतात. मुळात आम्ही धनगड आहोत असं आम्ही म्हणतोय आणि बाबासाहेबांनी जे त्या एस टी आरक्षणाच्या सूचीमध्ये छत्तीस नंबरला दिलंय तो छत्तीस नंबर आमचा आहे असं आम्ही म्हणतोय. मग आम्हाला विरोध धनगडांनी करायला पाहिजे की आमच्यात येऊ नका. पण धनगड विरोध करताना तुम्हाला महाराष्ट्रात कुठं दिसला का? जर महाराष्ट्रात धनगड कुठं विरोध करत नाही याचा अर्थ ते आम्ही आहोत आणि ते आम्ही आहोत म्हणून आम्हाला आरक्षण द्या.
आदिवासी समाजाला विरोध करण्याचं कारण काय?
मी सांगितलं ना, हे राजकीय हेतून प्रेरित होऊन त्यांना कुणीतरी भडकवतंय आणि त्यांच्यात नेता होण्याची जी एक लालसा जागी झाली त्यामुळं ते समाजाला भडकवण्याचं काम करतात. मुळात आम्ही धनगड आहोत, आम्ही सूचीमध्ये समाविष्ट आहोत, अंमलबजावणी नाही. आणि आम्ही ज्यावेळेस एस टीमध्ये जाऊ तर आमच्यामुळे त्यांना त्रास होणार नाहीये, कारण ऑलरेडी आम्ही साडेतीन टक्के सेपरेट या महाराष्ट्रामध्ये आरक्षण घेतो. हे साडेतीन टक्केच्या जागा घेऊन आम्ही एस टीमध्ये बसणार आहे ना. मग ज्या एस टीमध्ये ते बसलेले आहेत त्या एस टीत आमच्या साडेतीन टक्के जागा येणार आहेत,
थोडक्यात म्हणजे तुमच्या एस टीमध्ये सामावून घेतल्यामुळे आदिवासी समाजाला काहीच फरक पडणार नाही.
काहीच फरक पडत नाही. मी तर त्याच्या पलीकडे जाऊन म्हणतो, आतापर्यंतचा लढा झाला, सत्तर पंच्याहत्तर वर्ष गेले, आमची मागणी सरकारचे चॉकलेट सगळं सोडा. मी म्हणतो आमचं साडेतीन टक्के आत्ता सेपरेट आहे ना, ज्यावेळेस जनगणना होईल, ज्यावेळेस टक्केवारी डिक्लेअर होईल त्यावेळेस आरक्षणाचं काय होईल ते होईल. आज साडेतीन टक्के आम्ही सेपरेट घेतोय ना, हे साडेतीन टक्के असंच असं घेऊन आम्हाला एस टी मध्ये बी करा. आज आम्हाला सी केलंय ना, एन टी सी. कुणी म्हणलं होतं एन टी सी करा? आमची मागणी नाही एन टी सी करा. आमची मागणी नसताना आम्हाला बळजबरी एन टी सी केलं ना. आता आम्ही म्हणतो आम्हाला S T C S T C करा ना, आम्ही एस टी सी घ्यायला तयार आहे, काय अडचण आहे?
अगदी खरं. आपण जर.